नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलाच्या बाजारात चढउतार सुरू आहेत. सकाळी भावात सुधारणा झाल्यानंतर आज दुपारपर्यंत काहीशी नरमाई आली होती. आज दुपारपर्यंत सोयाबीनचा भाव $9.98 प्रति बुशेल्सवर आला होता, तर सोयाबीन $318 प्रति टनावर होतं. देशात मात्र मंदी कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव आजही 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान विकलं गेलं. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखीन काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव स्थिर आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावात असल्याचा परिणाम देशातील बाजारावर देखील दिसून येतोय. कापसाला आजही देशातील बाजारात सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर बाजारातील कापसाची आवक मागील 4 दिवसांपासून 2 लाख गाठींपेक्षा कमी दिसते. कालही बाजारात 1,90,000 गाठी कापूस आला होता. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया तूर बाजारात काय घडतंय. देशात यंदा तुरीचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नवा माल बाजारात दाखल होण्याच्या आधीच बाजारात नरमाई यायला सुरुवात झाली. जून महिन्यातील उच्चांकी भावाचा विचार करता सध्याचा भाव 5,000 कमी झालाय, तर नोव्हेंबरमधील भावाचा विचार करता सध्या 2,500 भाव पातळी कमी झाली आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये तुरीला 7,000 ते 7,500 रुपयांचा सरासरी भाव मिळतोय. नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे, पण नव्या मालाची आवक खूपच कमी आहे. पुढील महिनाभरात तूर आवकेचा दबाव वाढायला सुरुवात होईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याला यंदा इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे मका बाजाराला आधारही मिळतोय. मागील काही दिवसांपासून मका आता हमी भावाच्या पुढे सरकतोय. मक्याचा सरासरी भाव अनेक बाजारात आता 2100 ते 2250 रुपयांच्या दरम्यान होता. बाजारातील मक्याची आवकही कमी आहे, तर दुसरीकडे रब्बीतील मका लागवडही अपेक्षेप्रमाणे वाढली नाही. त्यामुळे देखील मका बाजाराला भविष्यात आधार मिळणार आहे. त्यामुळे मक्याचा भाव पुढील काळात सुधारू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात सध्या टोमॅटोची आवक वाढते. वाढत्या आवकेचा टोमॅटोच्या भावावर काही प्रमाणात दबाव दिसतोय. टोमॅटोच्या भावातील घसरण देखील सुरूच आहे. बहुतांशी बाजारांमध्ये टोमॅटोचा भाव मागील 3 आठवड्यांमध्ये जवळपास 1000 रुपयांनी कमी झाला, तर अनेक बाजारात सरासरी भाव पातळी आता 1000च्या खाली आली आहे. आज बाजारात टोमॅटोला सरासरी 700 ते 1400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. टोमॅटोची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्याला महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.